कोटी 56 लाख कुटुंबांचा हा प्रश्न आहे आणि election for commission for election, चंदा दो धंदा लो, हा जो धंदा केंद्रापासून राज्यापर्यंत सुरू आहे त्याच्यामध्ये आनंदाचा मलिदा आनंदाच्या शिधाच्या नावाने कशा पद्धतीने हे सरकार खात आहे, हे सरकार कसं कमिशन फॉर इलेक्शनचं आहे, हे एक नाही अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. आपण पाहिलं असेल, म्हणजे कोर्टामध्ये अगदी स्टेटमेंट दिलेलं आहे की गणपतीच्या पहिले, गणपती उत्सवाच्या पहिले हा आनंदाचा शिधा वाटायचा आहे. आजही महाराष्ट्राच्या 70 ते 80% भागामध्ये हा आनंदाचा शिधा वाटल्या गेलेला नाही आणि जो वाटला गेलेला आहे तो इतका निकृष्ट दर्जाचा आहे की जनावरांना टाकलं तरी ते खाणार नाही. आणि यांना असं वाटतं की उत्सवामध्ये जेव्हा गणपती आणि गौरी, महालक्ष्म्यांचा एवढा महत्त्वाचा उत्सव, गणपती एवढा महत्त्वाचा उत्सव जो घराघरामध्ये महाराष्ट्रात केला जातो, लोकांनी 1 कोटी 56 लाख कुटुंबाची कशी थट्टा मांडली, कसा त्यांच्यासोबत खेळ मांडला, हे केवळ उशिरा केलं हेच नाही, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. तर निवडणुकीच्या तोंडावर निवडणूक लढण्यासाठी तर केला नाही, अशा शंका ज्या आहेत त्या आमच्या मनात उपस्थित झालेल्या आहेत. राज्यभरात 357 तालुक्यात जवळपास 900 गोदामामध्ये हा माल पोहोचणार आहे. का पोहोचला नाही शिंदे साहेब, अजित पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, तुमच्या स्वतःच्या गृह जिल्ह्यात केंद्रातले मोठे पॉवरफुल नेते, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, 5 वर्ष पॉवरफुल मुख्यमंत्री राहिलेले, फौजदाराचे हवालदार झालेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुमच्या जिल्ह्यात आजपर्यंत आजची 13 तारीख आहे, हा माल का पोहोचला नाही? गणेश उत्सवाच्या पहिले गणेश उत्सवासाठी हा आनंदाचा शिधा होता, तर या लाडक्या बहिणींना 1 कोटी 56 लाख लाडक्या बहिणींना तुम्ही दुःखामध्ये का लोटलं आणि तुम्ही त्यांच्याबद्दल काय विचार करता, अशा पद्धतीचा माल देऊन त्याचं उत्तर जे आहे त्यांना द्यायचं. किलो चणा डाळ, साखर, तेल सोयाबीनचं असं दिलेलं आहे. आता याच्यामध्ये पण गडबड आहे. डाळ 100 रुपये किलोच्या आसपास आहे. इथे भगिनी बसल्या आमच्या, त्यांना कल्पना असेल. त्याच्यामध्ये डंकी डाळ आहे, डंकी, डंकी म्हणजे छिद्र पडलेली, आपण खात नाही ना, बाजूला काढतो घरातून, अरे किडे वगैरे त्याला हे तुकडे तुकडे आहे आणि त्याच्यामध्ये वाटाण्याची डाळ मिसळलेली आहे जी 40 ते 45 रुपये किलो आहे. ती आहे ही 348 रुपयांनी घेतलेली आहे. आणि वर्क ऑर्डर आहे माझ्याकडे, मी तुम्हाला सगळं देत होते. हा वर्क ऑर्डर आहे. या वर्क ऑर्डरमध्ये सांगितलेलं आहे बा 1,56,03,328 रुपये आहे. या वर्क ऑर्डरमध्ये सांगितलेलं आहे की 348 रुपयाला आम्ही घेतला, 348 रुपये 6 पैसे, फारच प्रामाणिक आहे, 6 पैसे लिहिलेले आहे. 240 रुपयापेक्षा कमी पैशाची किट मिळते मार्केटमध्ये अशा पद्धतीची. सोयाबीनचं तेल दिलेलं आहे हा. आणि या चना डाळ जी आहे त्या चना डाळमध्ये त्याच्यावर बॅच नाही आहे, बॅच ही चना डाळ आपण फोडू, ही चना डाळाचं पॅकेट आहे. हे साखरेचं पॅकेट आहे, बघू द्या महाराष्ट्राला, आपण हे फोडूया इथे. आता साखर टेंडरमध्ये लिहिलेली आहे क्रिस्टल सारखी पाहिजे, चमकणारी साखर, वेगवेगळा दाणा असतो तसा. ही पिवळी साखर आहे आणि याच्यामध्ये पीठ आहे, साखरेचं पीठ असल्या. हे आहे सोयाबीनचं तेल 1 किलो. याची टेक्निकॅलिटी अशी आहे सोयाबीनच्या तेलाची की डेन्सिटी सोयाबीन ऑइलची बघितली जाते. काय मागितली होती की 0.917 ग्राम पर मिलीलिटर डेन्सिटी 25 डिग्रीवर 0.917 असलं पाहिजे. हे 900 ग्रामच आहे. हे बघा इथे 900 ग्राम दिलं आहे, झूम करून बघा. म्हणजे प्रत्येक पॅकेटवर 10 ग्रामची चोरी आहे ही. थेंबे थेंबे आनंदाचा मलिदा साचे, थेंबे थेंबे आनंदाचा मलिदा साचे, चंदा दो धंदा लो. म्हणजे 1,56,03,328 किलो, म्हणजे तेवढा 10 ग्रामला तुम्ही मल्टिप्लाय करा. किती कोट्यावधीचा भ्रष्टाचार जो आहे तो स्पष्टपणे केलेला दिसतो आहे. मी आपल्याला याचा डाळीचा व्हिडिओ पण दाखवतो, डाळ पण फोडू आपण. एक तर मिक्स आहे, पूर्णतः चना डाळ नाही आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वाटाण्याची डाळ टाकलेली आहे, जी 40 ते 45 रुपये किलो आहे. ती 56 लाख आमच्या लाडक्या बहिणींसोबत केलेला धोका. हे बघा,
व्हिडिओ पाठवून द्या भाऊ.
हा सॉफ्ट कॉपी पाठवा.
व्हिडिओ पाठवून.
हे बघ, फॉर्च्यूनचं तेल असतं ना, त्याच्यावर पण लिहिलं आहे 910 ग्राम. 1 लिटर म्हणजे 910 ग्राम. आणि हे पॅकेट मी आपल्याला दाखवलं 900 ग्रामचं आहे. हे पॅरामीटर्स दिलेले आहे की कशा कशा पद्धतीचं द्यायचं आहे. आमची अशी मागणी आहे की प्रत्येक गोडाऊनमध्ये जाऊन तिथलं सॅम्पल घेतलं पाहिजे डीएसओनी. शासकीय प्रयोगशाळेतून चेक करणं बंधनकारक आहे, आम्ही म्हणतो म्हणून नाही, ऑलरेडी बंधनकारक आहे. ते केलं का डीएसओनी, प्रशासनाने ते केलं का, शासनाने ते करण्याचे आदेश दिले का, किंवा केलं ते पाहिलं का, हे महत्वाचं आहे. जिओ टॅगिंग करावं लागतं त्याला, म्हणजे तुम्ही सॅम्पल घेतलं त्या सॅम्पलला जिओ टॅगिंग करावं लागतं, नाही तर काय आहे अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर सॅम्पल बदलू शकते, त्यामुळे त्याला जिओ टॅगिंग करणं आवश्यक आहे. पुरवठादार आणि याचं कारण असं की पुरवठादार आणि अधिकारी यांचं संगनमत होऊ नये, दुसरं सॅम्पल पाठवून पण तशी शंका आली तर रिपोर्ट घ्यावा लागतो. त्यासाठी एक तांत्रिक कमिटी आहे सरकारी, तिला सॅम्पल पाठवावं, चेक करावं, फेल झाले तर कमीत कमी 2% व जास्तीत जास्त 10% पर्यंत त्यासाठी भुर्दंड आहे. आता हा भुर्दंड टेक्निकल जरी असला तरी याच्यामध्ये महत्वाची गोष्ट आहे की कोणी आपल्या बहिणीला फसवतं का हो? इकडं इकडं लाडकी लाडकी म्हणायचं, बहिणीला उभं करायचं, इकडं काय ती लाडकी बहीण आपल्या मुलांना गोड गोड खाऊ घालणार, काय बांधिलकी यांची. सामान्यांचं सरकार. Smart services private limited, 403 western court, building D, B square, Bhamburda, Shivajinagar, Pune. हा शासन निर्णय आहे 7व्या महिन्यातला. ही क्रिस्टल साखर आहे का? पिवळी साखर आहे का? पीठ आहे याच्यामध्ये.
साखर परत दाखवतो.
हे डाळ, हे डंकी डाळ, हे याच्यात मध्ये वाटाण्याची डाळ. निवडणुका जवळ आल्या आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर 1,56,03,328 लाडक्या बहिणींसोबतचा हा धोका या लाडक्या बहिणी कधीही माफ करणार नाही. वराती मागून घोडा लावल्यासारखं सगळा उत्सव संपल्यानंतर हे वाटणार आहेत का? मग कोर्टामध्ये यांनी का असं सांगितलं की आम्ही गणेश उत्सवासाठी हा आनंदाचा शिधा वाटतो आहे. हा आनंदाचा शिधा नसून हा आनंदाचा मलिदा आहे. 220 रुपयाची किट आहे ही, 348 रुपये 6 पैसे यांनी घेतलेली आहे, हे स्पष्टपणे दिसतं आहे. आम्हाला असं वाटतं की यांनी अशा पद्धतीचे हे जे कॉन्ट्रॅक्टर आहे यांना ब्लॅकलिस्ट करावं. कोण आहे मला काय कोण आहे माहीत नाही. आणि जे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर कमिटी बसवली पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, नितीन गडकरी साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब, तुमच्या जिल्ह्यामध्ये हा फडतूस माल पण अजून वाटलेला नाही. तुम्ही किती कार्यतत्पर आहात आणि लाडक्या बहिणीबद्दल तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये तुमचं किती प्रेम आहे हे स्पष्टपणे दिसत आहे. धन्यवाद.